पितृपक्षातील अतिशय महत्त्वाचा विधी म्हणजे तर्पण विधी, ज्याला आपण जलांजली असं सुद्धा म्हणतो. हा तर्पणविधी कसा करावा आणि तो कोणी कोणासाठी करावा या संदर्भातील आज आपण माहिती बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात आधी तर्पणविधी नीट समजून घ्या, कारण सगळ्यात आधी तर महिलांना महिला तर्पणविधी करू शकतात का? हो, तुम्ही करू शकता. हा आपण तर्पणविधी कसा करावा, तो क का करावा यासाठी आपण माहिती घेणार आहोत. तर हा तर्पणविधी तुम्ही रोज करू शकता. अगदी ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध आहे तेव्हाही तुम्ही करू शकता. सर्व पितृ अमावस्येला तर आवर्जून करू शकता, कारण सर्व पितृ म्हणजे सगळे पितरांसाठी आपण तेव्हाही तर्पणविधी करू शकतो किंवा रोज तुम्ही तर्पणविधी करू शकता. तर्पणविधी म्हणजेच काय की आपल्या पूर्वजांना आपल्याला जल अर्पण करायचं असतं, जलांजली अर्पण करायची असते. आता महिला तर्पणविधी करू शकतात का? हो, करू शकतात, पण आपण आपल्या फक्त माहेरच्याच लोकांचा तर्पणविधी करू शकतो. आपण आपल्या सासरच्या लोकांचा तर्पणविधी करू शकत नाही. आता मी आहे तर मी माझ्या माहेरच्यांचाच तर्पणविधी करेन, माझ्या सासरच्यांचा तर्पणविधी करण्याचा मला अधिकार नाही आहे. मग महिलांना फक्त आपल्या माहेरचा तर्पणविधी करण्याचा अधिकार आहे. आता ते कसं, तर बघा, मुलगी आपल्या आई आईचं, वडिलांचं, आजी आजोबांचं आणि पणजोबांचं, पणजीचं तीन पिढ्यांपर्यंत तुम्ही तर्पणविधी करू शकता. जर तुमचा भाऊ गेला असेल त्याच्या नावाने तुम्ही तर्पणविधी करू शकता, बहीण गेली असेल तर तिच्या नावाने तुम्ही तर्पणविधी करू शकता, पण तुम्ही सासरच्यांचा तर्पणविधी करू शकत नाही. मग सासरच्यांचे म्हणजे सासऱ्यांचा तर्पणविधी कोण करेल, तर मग तो तुमचा पती असेल, तुमचा दीर असेल, तुमचं म्हणजे तुमच्या ननंद असतील त्या करू शकता, तुमची मुलगी, तुमचा मुलगा करू शकतो. समजलं असेल? आता तुम्ही तुमच्या सासूबाईंचा पण तर्पणविधी करू शकत नाही. मग तुमच्या सासूबाईंचा तर्पणविधी कोण करणार, तर तुमचा नवरा करेल, तुमचा दीर असेल तर दीर करू शकतो, तुमच्या ननंदबाई करतील किंवा तुमचा मुलगा किंवा मुलगी, ते तुमचा म्हणजे तुमचा नातू, तर या तुम्ही हे ही लोकं तुमचं म्हणजे तुमच्या सासूबाईंचा तर्पणविधी करू शकतात. आता तुम्हाला समजलं असेल की कोण कोणासाठी तर्पणविधी करायचा. आता तर्पणविधी तो नेमका कसा करायचा ते पण आपण तर्पणविधीसाठी लागणार सामान मी तुम्हाला सांगते. साहित्य काय लागणार आहे, तर तांदूळ, काळे तीळ घ्यायचं आहे, जव घ्यायचं आहे, तुम्हाला चंदन पावडर लागणार आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल चंदन असेल तर ते थोडंसं उगाळून तुम्हाला ते घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि गंगाजल घ्यायचं आहे. आता दर्भाची काडी तुम्हाला लागणार आहे. आता दर्भाची काडी तुम्हाला पितृपक्षामध्ये कुठेही मिळून जाईल किंवा कुठल्याही जिथे देवांचं सामान मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. बघा, जर तुम्हाला दर्भाची काडी पितृपक्षामध्ये किंवा तुम्हाला तर्पणविधीला नाहीच भेटली तर तुम्ही काय करायचं, दुर्वा घेतला तरी हरकत नाही. म्हणजे आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्या दुर्वा घ्यायच्या. आता काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा आपण तिलांजली जलांजली अर्पण करत असतो तेव्हा हे सगळं जिन्नस एकत्र करायचं आहे. आता बघा, सगळ्यात आधी तर तुम मी तुम्हाला सांगितलं की कोणी कोणाला जलांजली आपण तर्पणविधी करू शकतो. मग थोडेसे काळे तीळ पाण्यात टाकायचे, त्याचबरोबर तांदूळ घ्यायचे, अक्षता जव घ्यायचे, थोडंसं चंदन पावडर टाकायचं आणि गंगाजल टाकल्यावर हे सगळं तुम्हाला एकत्र करायचं आहे. आणि जी चंदन पावडर आहे ती चांगली एकत्रित झाली पाहिजे या पद्धतीने.
आता जसं मी तुम्हाला सांगितलं की जलांजली कोण कोणासाठी देऊ शकतो ते मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आता ते जेव्हा आपण तर्पणविधी करण्यासाठी बसतो तेव्हा अर्थात आपलं जे काही मुख आहे किंवा आपलं जे चेहरा आहे तो दक्षिण दिशेला असावा. तर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि आपला जो काही उजवा हात आहे तो असा पकडायचा, जसं मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला त्या करायचं आहे. आणि जेव्हा आपण पाणी अर्पण करतो तर याला पितृतीर्थ असं म्हणतात. आता बघा ही जी दर्भाची काडी आहे ती तुम्हाला कशी घ्यायची आहे ते तुम्हाला मी सांगते. तुम्ही तुमच्या उजव्या हातात म्हणजे जो उजवा हात आहे त्याच्या मुठीमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. तर हा जो आपला उजवा हात आहे असं करून घ्यायचा आणि जी दर्भाची काडी आहे ती आपल्याला आपल्या अंगठ्याच्या पाठीमागे जाईल या पद्धतीने आपल्याला जलांजल जलांजली अर्पण करायची. समजलं असेल? हे करण्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांना आवाहन करायचं असतं. इथे काही गणपती बाप्पांची पूजा वगैरे करायची नाही, फक्त त्यांना आवाहन करायचं असतं की हे गणपती बाप्पा, मी माझ्या पूर्वजांना तर्पणविधी करत आहे तर हा निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी तुम्हाला फक्त प्रार्थना करायची आहे. आता जेव्हा आपण जलांजली देत असतो तेव्हा काय करायचं आणि त्याच्यानंतर अशी प्रार्थना करायची असते. आता प्रत्येकाने प्रत्येकाला आपापलं गोत्र माहीत असते. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही तर्पणविधी करायचा आहे आणि तुम्हाला काश्य गोत्र म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्य गोत्र म्हणावा. आता समजा मला तर्पणविधी करायचा आहे तर मी कसं म्हणेल की मी स्वतः म्हणजे मी म्हणजे स्वतःचे नाव घेऊन काश्य गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूजन पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे, अशी प्रार्थना करायची. आणि आता बघा, मुलगी आपल्या आईवडिलांसाठी तर्पणविधी करू शकते, आजी आजोबांसाठी करू शकते आणि आपल्या पंजोबांसाठी करू शकते, पणजीसाठी करू शकते. आता जर तुमचे आईवडील जिवंत नसेल तर आधी तुम्ही तुमच्या वडिलांना तर वडिलांचा तर्पणविधी करायचा आहे, नंतर आईचा करावा. कारण असं म्हटलं जाते की वडिलांना मानपान द्यावा लागतो, आईला नाही. म्हणून आधी वडिलांचा तर्पणविधी करावा, नंतर आईचा करावा. तर आ त्याच्यानंतर आजोबांचा करावा, नंतर आजीचा करावा, नंतर पंजोबांचा करावा आणि नंतर पणजीचा करावा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता समजा माझे आजोबा जिवंत आहेत, मला आजी नाही, मग अशा वेळेस मी काय म्हणेल तर बघा, आता जेव्हा तुम्ही तर्पणविधी करत असता तेव्हा तुमचं नाव घ्यायचं असतं. मग आता मी मगाशी जसं सांगितलं की मी मला फक्त महिला फक्त आपल्या माहेरच्यांचाच तर्पणविधी करू शकते, तर ते करण्यासाठी आपल्याला आपल्या माहेरचे नाव वापरायचे. सगळ्यात आधी तर काय करायचे, स्वतःचे नाव घेऊन ज्यांचा तर्पणविधी करणार आहे त्यांचे नाव घेऊन किंवा जो मृत व्यक्ती आहे वडिलांचं नाव घ्यावं, आईचं नाव घ्यावं, तर यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहोत असं म्हणायचं. आणि बघा आता मी तुम्हाला मंत्र सांगते. स्त्रियांसाठी जेव्हा तुम्ही जलांजली अर्पण करत असता तेव्हा तस्य स्वदहा नमः असा मंत्र म्हणायचा. आणि जेव्हा तुम्ही पुरुषांसाठी जलांजली अर्पण करत आहात तेव्हा तस्मै स्वदहा नमः. परत एकदा सांगते, स्त्रियांसाठी तस्य स्वदहा नमः आणि पुरुषांसाठी तस्मै स्वदहा नमः मंत्र एकदाच म्हणायचं, पाणी तुम्हाला तीन वेळा सोडायचे, या पद्धतीने करायचे. तर आता बघा, हे पाणी तुम्हाला तुळशीला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला अर्पण करू शकता. सगळ्यात आधी तुमचे आई वडील नसेल तर आधी वडिलांचा, नंतर आईचा, नंतर आजोबांचा, नंतर आजीचा, नंतर पंजोबांचा, नंतर पणजीचा या पद्धतीने तुम्ही करू शकता. दर्भाची काडी नसेल तर तुम्ही तुम्हाला दुर्वा घ्यायचा आहे आणि पितरांचं आसन वेगळं असतं. बघा, आपण जेव्हा आपण पितृस्तुती स्तोत्र स्तोत्राचं पठण करत असतो त्याच आसनावर करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला जलांजली अर्पण करायचं आहे, ज्याला आपण तर्पणविधी असं म्हणतो. कधी कधी आपला गर्भपात होतो ना, म्हणजे बघा की मनात नसताना पण आपला गर्भ टिकत नाही. मग असं होतं की आपल्या आयुष्यात की बाबा माझ्याकडनं काहीतरी गर्भपात झालाय माझा, त्याच्यासाठी तुम्हाला जलांजली अर्पण करायचं आहे. आता त्या व्यक्तीसाठी कसं करणार, कारण तो स्त्री आहे की पुरुष आहे हे माहीत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, किंवा जर एखादा प्राणी आहे, पक्षी आहे किंवा असे बरेच लोक आहेत की ज्यांना कोणीही तर्पणविधी आतापर्यंत दिलेला नाही आहे, मग अशा वेळेस त्यांना सुद्धा तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. मग तर तुम्हाला काय करायचं आहे, आता समजा कोणाचा गर्भपात झाला आहे कुठल्या पशुपक्ष्यासाठी किंवा तुमचा मित्रमैत्रीण गेली आहे, तर मग आता समजा माझी मित्रमैत्रीण गेला आहे तर त्यांच्या नावाने पण तुम्ही तर्पणविधी करू शकता. किंवा माझा मित्र याला मुक्ती आणि तर तृप्तीसाठी मी तर्पणविधी करणार करत आहे, म्हणजे मी जलांजली अर्पण करत आहे. आता मित्र असेल तर तस्मै स्वदहा नमः, मैत्रीण असेल तर तस्यै स्वदहा नमः. आता गर्भपात झाला असेल किंवा नसेल तर काय म्हणायचं, प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे मृत पावलेल्या व्यक्तींसाठी मी जलांजली अर्पण करत आहे. मग अशा वेळेस तस्मै स्वदहा नमः तस्मै वापरायचं आहे. गर्भ गर्भपात झाला असेल किंवा एखाद्या पशुपक्ष्यांसाठी तुम्ही तर्पणविधी करू शकता किंवा जो शेवटचा विधी असतो आजपर्यंत ज्याला कोणीही जलांजली अर्पण केली नाहीये अशा सर्व पितरांना माझ्याकडून जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून तस्मै स्वतः स्वदहा नमः असं म्हणायचं आहे. तीन वेळा तुम्हाला पाणी सोडायचं आहे आणि एकदा मंत्र म्हणायचं आहे. थोडक्यात काय, विश्वातील जे काही जीवजंतू आहेत ज्यांचा मृत्यू झालेला आहे, जे कुठेतरी यो कुठल्या तरी योनीमध्ये आहेत, त्यांना आपली जलांजली अर्पण करायची आहे. किंवा बरेच लोक असे आहेत की जे बेवारस म्हणून त्यांना नेलं आहे, त्यांना जाळून टाकलं आहे, त्यांचा कोणीही विधी केलेला नाही, मग अशांना तुम्ही जलांजली अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. आवर्जून करा, रोज केला तर अतिशय उत्तम. आता तर्पणविधी कर कधी करावा, तर बघा तुम्ही सकाळी तर्पणविधी करू शकता किंवा तुम्ही सकाळी बाराच्या आत सुमारास बाराच्या सुमारास तुम्ही तर्पणविधी करू शकता. संध्याकाळी वगैरे करू नका, कारण संध्या लवकरात लवकर करा. तुमच्या घरात जर श्राद्ध असेल तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही जेव्हा पितरांना नैवेद्य अर्पण करत असता, म्हणजे जेव्हा आघारी देता त्याच्या आधी तुम्ही तर्पणविधी करायला विसरू नका. अगदी कधीच नाही झालं तर आपल्या घरात जेव्हा श्राद्ध असतं तेव्हा तुम्ही करू शकता.
नाही तर सर्वपित्रीला करा किंवा आपल्याला माहीत असतं ना की आपल्या माहेरचं श्राद्ध कधी आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि अगदीच नाही शक्य झालं तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला तर आवर्जून करा. बघा, खरं तर सर्वपित्री नाही तर प्रत्येक अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ जलांजली अर्पण करायची असते, कारण त्यांना आपण जल अर्पण करत असतो जे कुठल्या पण योनीमध्ये आहेत, अर्थात ते आता पृथ्वीवर आलेले आहेत तर आपल्याकडून त्यांना ते जल समर्पित असतं, ते जल अर्पण असतं. या पद्धतीने तर्पणविधी करायचा आहे. मग तुम्ही म्हणाल की ताई जर समजा तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही तर्पणविधी करू शकता. आता मासिक धर्मात तर्पणविधी करता येत नाही, पण जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल तेव्हा तुम्ही रोज जलांजली अर्पण केली तरी हरकत नाही, कारण ते पितरांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे तुम जी तुम्ही या पंधरा दिवसात जेवढी जमेल तेवढी करावी, रोज केली तरी चालेल. नाहीतर ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध असेल तर त्या दिवशी नक्की आवर्जून करावी. तर आजच्यासाठी इतकं झालं. मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी तसं मत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.